नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एक किलो गव्हापासून कुरडई कशी बनवायची याची प्रोसेस आज आपण पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप करत गेलं तर हे खूप सोपं काम आहे. फक्त यासाठी तीन ते चार गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की कुरवडी, गहू ते कुरवडी हा जो प्रवास आहे तो एक पाच ते सहा दिवसाचा आहे. आपल्याला हे पटकन लगेच मिळत नाही आणि यासाठी भांडी भरपूर लागतात. त्याच प्रमाणामध्ये पाणीही भरपूर प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध पाहिजे. यासाठी पाणीही भरपूर लागतं. तर या तीन चार गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपली कुरडई किंवा कुरवडी जी आहे ती खूप छान बनते. तर अशा पद्धतीने पांढरी शुभ्र चार ते तीन पट फुलणारी ही आपली कुरडई आज मी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला माझा रेसिपी हा व्हिडिओ कसा वाटतोय हे मला नक्की कमेंट करा आणि माझी आजची कुरडई बनवण्याची प्रोसेस तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण लगेच कुरवडी बनवण्याच्या प्रोसेसकडे वळूयात. तर पाहू शकता तळल्यानंतर आपली कुरवडी जी आहे ती किती छान फुललेली आहे, त्यासोबतच पांढरी शुभ्र आहे. तर चला आपण आता सुरू करूयात. तर इथं मी एक किलोच्या प्रमाणामध्ये गहू घेतलेले आहेत. हे सिहोर जातीचे गहू आहेत. कुरवडी बनवण्यासाठी प्रामुख्याने बनशी गहू किंवा जोड गहू घेतले जातात, पण तुमच्याकडे जो कुठला गहू चांगल्या क्वालिटीचा अवेलेबल असेल त्या गव्हाची तुम्ही कुरडई बनवू शकता. तर इथं आपल्याला सर्वप्रथम हे गहू जे आहेत ते छान धुवून घ्यायचे आहेत. हे गहू मी चाळून साफ करून घेतलेले आहेत, पण हे गहू आपल्याला आता अशा पद्धतीने एक वेळेला धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर या गव्हामध्ये आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे गहू आपल्याला चार दिवस भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर इथं माझे गहू धुवून झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. गव्हापेक्षा आपलं भांडं जे आहे ते मोठं असावं हा विचार करून गहू भिजू घालायचे आहेत, कारण हे गहू जे आहे ते दुप्पट किंवा तीनपट हे फुलतात भिजल्याच्या नंतर. तर हे गहू आपल्याला चार दिवस असेच भिजत ठेवायचे. तर उन्हाळ्याचे दिवस असतील तर तीन दिवसामध्ये हे गहू चांगले भिजतात. तर पाहू शकता तीन दिवसानंतर मी हे गहू जे आहेत ते चेक करते. तत्पूर्वी दोन दिवस मी या गव्हामधलं पाणी जे असतं एक्स्ट्रा वरचं ते काढून दुसरं पाणी घातलेलं आहे. तर आता माझे गहू जे आहेत ते खूप छान असे फुगलेले आहेत. पाहू शकता गहू असे हलकेसे सफेद झालेले आहेत आणि आपले गहू जे आहेत ते छान फुगलेले आहेत. तर आता हे जे वरचं पाणी आहे हे याचं काढून टाकायचं. तर गहू कसा फुगलाय भिजलाय तो चेक करायचा. तर असा दाबून बघायचा तर त्यामधून चीक जो आहे तो एकदम आसानीने निघतो बाहेर. तर असा चीक पांढरा शुभ्र असा चीक आपल्या गहू दोन बोटामध्ये प्रेस केल्याच्या नंतर निघाला आणि गहू हा एकदम आरामात आपला प्रेस झाला तर समजायचं की आपले गहू जे आहेत ते चांगले चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा जो गव्हाचा चीक आहे आतला तो बाहेर आला पाहिजे. हे झालं की आपले गहू चांगले भिजलेत असं समजायचं. तर इथं मी हे गहू जे आहेत ते हलक्या हाताने दोन वेळेला धुवून घेतलेत. याचा आंबट वास निघून जातो मग धु धुतल्याच्या नंतर, त्यासाठी गहू आपल्याला धुवून घ्यायचेत. तर आता याचा आपल्याला चीक बनवायचा आहे. तर त्यासाठी गावाकडे मशीन असते, पण इथे शहरी भागामध्ये मशीन उपलब्ध होत नाही, म्हणून आपण हा चीक मिक्सरमध्ये बनवायचा आहे. तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण जसं कुठलीही वस्तू मिक्सरमध्ये वाटतो तशा पद्धतीने हे गहू जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात घ्यायचेत. यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि हा मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे गहू जे आहेत ते थोडेसे असे वाटून घ्यायचे. खूप फाईन असं याला वाटायचं नाही, कारण आपली कुरडई जी आहे ती लाल होऊ शकते, त्यामुळे एकदम हलकं हलकं याला आपल्याला फिरवून घ्यायचंय. फक्त गहू आपले चांगले भिजलेले असतात त्यामुळे याला जास्त गरज लागत नाही. आणि हे दळलेलं जे आपलं वाटण आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. तर सेम अशीच प्रोसेस फॉलो करून आपल्याला आपले जेवढे गहू आहेत भिजवलेले ते सर्व अशा पद्धतीनेच वाटून घ्यायचे. लक्षात ठेवायचंय फक्त खूप बारीक किंवा जास्त वेळ याला दळायचं नाही, एक अर्धा मिनिट फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचंय आणि यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालत जायचंय. तर इथं सेम प्रोसेस करून मी माझे जे गहू आहेत ते सर्व अशा पद्धतीने वाटून घेते. तर पाहू शकता या हे कुरवडी बनवण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भांडी जी आहे ते आपल्याकडे असली पाहिजेत, साईजनी पण मोठी पाहिजेत आणि जास्त लागतात पण. तर इथे माझे सर्व गहू जे आहेत ते दळून झालेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचंय, कारण पाणी हे भरपूर प्रमाणामध्ये लागतं आणि याच्यातला चीक जो आहे तो व्यवस्थित आपला निघला जावा यासाठी पण आपल्याला भरपूर पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं हे माझं वाटलेलं जे गव्हाचं वाटण आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, कारण हे हाताला आपल्या चिटकू नये आणि याचा जास्त फेस होऊ नये यासाठी. तर हे काम जे आहे ते मी सकाळी सकाळी करत आहे. चीक कधी पण सकाळी किंवा संध्याकाळीच घ्यावा, दुपारी उन्हामध्ये हा चीक करू नये आपण. तर सकाळी सकाळी मी इथं आंघोळीच्या अगोदर हे काम करते, कारण हे हा जो वास असतो याचा तो पण आपल्या अंगाला लागतो, त्यामुळे हे काम जे आहे ते शक्यतो करून सकाळी किंवा संध्याकाळीच करावं. तर इथं अशा पद्धतीने हे आपलं छान असं वाटण तयार आहे चिकाचं. तर अशा हाताचा वापर करून आपल्या आपण जसं लाडू बांधतो तशा पद्धतीने याच्यातला जो चोथा आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि जो चीक आहे आपला तो अशा पद्धतीने हा पाण्याच्या स्वरूपामध्ये खाली निघून जातो याच्यातला. तर हा चोथा आहे तो आता लगेच आपल्याला फेकून द्यायचा नाही, कारण या चोथ्यामध्ये पण आणखीन चीक शिल्लक आहे. तर माझं एक बॅच इथं धुवून झालेली आहे चिकाची. तर हे जे आहे ते आपल्याला बाजूला ठेवायचे सरकवून आणि हा चोथा निघलेला आहे हा पण आपल्याला एक दोन वेळेला आणखीन धुवून घ्यायचा आहे. तर भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये पण आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, हाताने चांगलं याला व्यवस्थित चुरून घ्यायचंय.
त्यामुळे यामध्ये जो शिल्लक राहिलेला चीक असतो तो आपला सर्व व्यवस्थित निघून येतो. तर अशा पद्धतीने पाणी जे आहे ते भरपूर लागतं, भरपूर पाणी घाला, कारण हे पाणी आपल्याला नंतर बाजूला काढून टाकायचं आहे, हे काय चिकामध्ये आपल्या ॲड होत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे हाताने आपल्याला दोन तीन वेळेला ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची. हा असा पाणी घालून व्यवस्थित चुरायचं, याला आणखीन पिळून घ्यायचंय आणि नंतर हे जे सफेद पाणी निघतं ते आपला चीक असतो. तर पहिल्या एक वेळेला आपण केलेला आहे, ही दुसरी वेळ आहे आणि तिसऱ्या वेळेला पण आपल्याला सेम प्रोसेस आणखीन अशीच करून घ्यायची. तर सर्व चीक माझा जो आहे तो पिळून झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, एक पातळ ओढणी जी आहे ते मोठ्या मी स्टीलचा डब्बा घेतला इथे, तुमच्याकडे काय जे भांडं अवेलेबल असेल ते घ्या आणि थोडं थोडं करून हा जो गाळलेला आपला दुधासारखा चीक असतो तो आपल्याला असा या ओढणीमधून किंवा कुठलाही कॉटनचा कपडा तुम्ही यूज करू शकता यासाठी, त्यामधून आपल्याला हे छान असं गाळून घ्यायचंय, कारण यामध्ये जो गव्हाचा चोथा असतो तो भरपूर प्रमाणामध्ये शिल्लक असतो, त्यामुळे आपली कुर कुरवडी जी आहे ती चांगली बनत नाही. त्यासाठी हा चोथा जो आहे तो गाळावा लागतो. कोण गाळणीनं गाळतं, कशाने गाळतं, पण मी सांग मी सांगेन की कॉटनच्या कपड्यांनी किंवा कुठल्याही कपड्यांनीच तुम्ही हे गाळा. तर सर्व माझा जो चीक आहे तो इथे गाळून झालेला आहे. पाहू शकता माझा समस्त डब्बा भरून चीक झालेला आहे, पण हा सर्व चीक नसतो, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे. तर ते पाणी वेगळं करण्यासाठी हे आता मी एक चार ते पाच तास असंच ठेवलेलं आहे. तर डब्याला मी झाकण लावले आणि आपण नंतर आता याला आपल्याला एक वेळेला चेक करायचे. तर झाकण लावून हे आपल्याला असंच ठेवायचंय आणि नंतर आता दुपारचे आमचे जेवण ते झाल्यानंतर एक तीनच्या दरम्यान मी याला हे उघडलेलं आहे. तर पाहू शकता आपण ठेवलं तेव्हा कसं सफेद पाणी होतं पूर्ण आणि आता कसं हे गढूळ झालेलं आहे. तर हे जे वरचं पाणी असतं ते आपल्याला काढून टाकायचंय आणि चीक बनवताना भरपूर प्रमाणामध्ये पाणी टाका, कारण गव्हाचा जो लालपणा यामध्ये आलेला असतो तो हा या पाण्यामध्ये निघून जातो. त्यासाठी पाण्याचा उपयोग हा भरपूर करा आणि भरपूर प्रमाणामध्ये चीक बनवताना पाणी घाला. तर हे पाणी जे आहे ते मला डब्याने ओतता येत नाही, म्हणून मी असं वाटीने हलक्या हाताने काढून घेते. पाणी जास्त ढवळायचं नाहीये, कारण जो चीक आहे आपला खालच्या तळाला बसलेला असतो तो पाण्यामध्ये या मिसळला जातो आणि आपला चीक जो आहे तो वेस्ट जातो. त्यामुळे कधी पण चिकातलं पाणी काढते वेळेला हे हलक्या हातानेच काढून घ्यायचे. तर आता मी एक दुसरं पातेलं घेते आणि त्यामध्ये हे जे वरचं पाणी आहे ते मी काढून घेते. तो चीक जो आहे तो आपल्या खालच्या तळाला बसलेला असतो घट्ट होऊन, तर एकदम हलक्या हाताने न न जास्त हे पाणी ढवळता आपल्याला हे पाणी जे आहे त्याचं पटकन काढून घ्यायचे. तर इथं मी हे एक्स्ट्रा पाणी जे आहे ते काढले आणि डब्यामध्ये पाहू शकता तुम्ही खाली हा चीक राहिलेला आहे. तर जो हे पाणी आता साईडला ठेवायचे, कारण यामध्ये पण आपला थोडाफार चीक जो आलेला असतो तो निथळून राहतो. तर हा चीक जो आहे तो थोड्या प्रमाणामध्ये आहे, म्हणून मी हा चीक आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर हा जी हा चीक जो आहे तो घट्ट झालेला असतो, तर यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचंय आणि हा चीक जो आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे, जो भांड्याला चिटकलेला असतो तो हा घट्ट झालेला असतो. हातानेच काम करा, हळूहळू करा हे, कारण हे पटकन निघत नाही, खूप घट्ट असतं, चिंगम सारखं आपण म्हणू शकतो याला, हे तशा स्वरूपात असतं. तर हे हळूहळू आपल्याला सुट्ट करून घ्यायचंय आणि हे सुट्ट झाल्याच्या नंतर पाहू शकता हे मी आता दुसरं पातेलं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला हे असं ओतून ठेवायचंय. तर डब्यामध्ये आणखीन आपला चीक शिल्लक आहे, थोडा पण आपल्याला चीक शिल्लक ठेवायचा नाही, कारण जरा थोड्याशा चिकामध्ये आपली एक कुरवडी जी आहे ते बनवून होते. त्यामुळे जो जी मेहनत आपण चीक बनवायला घेतले त्यामुळे चीक आपला वेस्ट करायचा नाही, कधी कुठल्याही भांड्यामध्ये कधी चीक शिल्लक ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने आणखीन यामध्ये मी पाणी घातले आणि हे झाकून ठेवले. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, तर पाहू शकता हे जे वरचं पाणी काढलं होतं आपण ते किती घाण आहे, किती गढूळ दिसतंय आणि हा चीक जो आहे खालचा तो किती आपला साफ दिसतोय. तर हा पा हे जे गढूळ पाणी आहे हे पण आपल्याला निथळून त्याचं वरचं पाणी काढून टाकायचंय, त्यामध्ये पण थोडाफार आपला चीक शिल्लक राहू शकतो. तर आता या या चिकापासून मी आता कुरवडी बनवण्याची प्रोसेस चालू करते. तर यामध्ये जे आपलं दोन तीन ग्लास आपण एक्स्ट्रा पाणी ओतून ठेवलं होतं तेही आपल्याला एकदम हळू असं काढून घ्यायचं. हे पाणी पण आपल्याला जास्त ढवळायचं नाही, कारण आपला चीक यामध्ये जाऊ शकतो. तर एकदम हलक्या हाताने हे सर्व पाणी जेवढं आपण काढू शकतो यातलं पाणी तेवढं आपल्याला काढून घ्यायचंय आणि असं हळूहळू हे ओतून घ्यायचंय. तर पाहू शकता इथं आपला खाली पांढरा शुभ्र असा चीक तयार झालेला आहे. तर यापासूनच आता आपल्याला कुरवडी बनवायची आहे. तर काय करायचंय, कुरवडी बनवण्यासाठी कधीही आपला चीक जो आहे तो आपण मोजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला जो चीक बनतो कुरवडीचा तो आपला खराब होत नाही, पातळ किंवा घट्ट हा बनत नाही. तर हा पाहू शकतो आपण मस्त असा आपला पांढरा शुभ्र चीक हा तयार आहे. तर हा मी एक वेळेला मोकळा करून घेते आणि हा मोकळा केल्याच्या नंतर आपल्याला पाहू शकता किती मस्त असा घट्ट माझा चीक जो आहे तो तयार झालेला आहे. तर असा चीक आपला बनला पाहिजे, खूप लाल आपल्याला चीक बनवायचा नाही, त्यासाठी गहू जे आहे ते हलके हलके दळायचे, आपल्याला जास्त दळायचे नाहीत. तर माझा चीक पूर्ण मोकळा करून झालेला आहे. दुसरे एक छोटं पातेलं घेतलंय मी, त्यामध्ये ओतून हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कुरवडी बनवताना जे आपल्याला पाणी ठेवायचंय ते पाणी आपल्याला किती घ्यायचं याचा अंदाज यावा, यासाठी कधीही हा चीक जो आहे तो मोजून घ्यायचा आपण. तर सर्व चीक असा जो आहे तो या पातेल्यामध्ये मी काढून घेते. तर पाहू शकता असा सर्व चीक आपण या छोट्या पातेल्यामध्ये घ्यायचा आहे. आणि आता हे पातेलं जे आहे ते माझं सेवन्टी पर्सेंट भरलेलं आहे, छोटं आहे ते. तर हे मी आता वापस ओतून घेते चीक पहिल्या पातेल्यामध्येच आणि या प्रमाणामध्येच आता आपल्याला पाणी ठेवायचंय आपल्याला कुरवडीचा चीक बनवण्यासाठी. तर एवढं या पातेल्यामध्येच मी आता पाणी घेते. तर हा चीक मी वापस त्या पातेल्यामध्येच ओतलेला आहे. तर जेवढा चीक होता माझा त्यापेक्षा आपल्याला अर्धा किंवा एक ग्लास पाणी एक्स्ट्रा ठेवायचंय, कारण आपल्याला एमर्जन्सीमध्ये जर पाणी जास्त लागलं त्यासाठी आपल्याकडे गरम पाणी शिल्लक असावं, यासाठी थोडं पाणी आपल्याला कधीही जास्त प्रमाणामध्ये ठेवायचे. तर हा माझा मोठा गॅस आहे, तुमच्याकडे मोठा गॅस नसेल तर तुम्ही आपला नॉर्मल स्वयंपाक करायचा जो गॅस असतो त्याच्यावरती किंवा चुलीवरती तर खूप उत्तम आहे, हे आपण करू शकतो. गावाकडे तर हे चुलीवरच केलं जातं. तर जे एक पातेलं मी पाणी घेतलं होतं ते या भांड्यामध्ये ओतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आणि या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपला हा चीक जो आहे तो आणखीन तळाशी हा चिटकून बसतो. त्यासाठी एकदा चीक आपल्याला हटायच्या अगोदर हे एक वेळेला आपल्याला अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे. तर तर मी पाणी गरम होते तोपर्यंत हेच काम करते, कारण चीक आपला थोडा पण घट्ट झाला नाही पाहिजे. तसा चीक झाला तर आपल्या गाठी बनू शकतात. तर पाणी इथं आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचंय आणि या पाण्याला चांगली आपल्याला उकळी येऊ द्यायची. एक दणदणीत उकळी, सर्वप्रथम पाणी आपल्याला उकळून घ्यायचंय. तर मी इथं मीठ मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हा चीक जो आहे तो व्यवस्थित बनवायचा आहे. त्यासाठी इथं माझ्याकडे मोठी पळी आहे, तुमच्याकडे पळी मोठी नसेल तर तुम्ही हे लाटण्याने काम करू शकता. तर जे आपण जास्त पाणी घातलं होतं ते गरम पाणी आपल्याला असं काढून ठेवायचं. तर एक अंदाज घ्यायचा आहे आपल्याला की आपण किती पाणी एक्स्ट्रा टाकलं होतं ते, आणि जरूर तुम्ही थोडंसं पाणी एक्स्ट्रा घाला आणि ते अशा पद्धतीने काढून ठेवा. तर पाहू शकता आता आपलं पाणी जे आहे ते उकळायला लागलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. आपलं जे पाणी आहे ते आपल्याला असा मी कॉटनचं बेडशीट घातलंय खाली आणि त्यावरती हे आपल्याला पाणी ठेवून घ्यायचंय, कारण चीक हटते वेळेला तो घट्ट होतो, त्यावेळेला आपलं भांडं जे आहे ते जास्त हलू नये यासाठी अशा पद्धतीने कपडा ठेवायचा आहे. आणि कोणी मदतीला असेल तर उत्तमच आहे. तर हे पाणी जे आहे ते चमच्याने आपण असं हलवत जायचंय आणि दुसऱ्या व्यक्तीने हा चीक जो आहे तो हळूहळू ओतायचा आहे. एकदमच हा चीक ओतायचा नाही, कारण आपलं पाणी जे आहे ते उकळलेलं असतं आणि एकदम हा चीक पडला तर तो पूर्ण असा गट्टा बनवू शकतो, त्यावेळेला आपण काहीच करू शकत नाहीत. म्हणून हा असा एकदम बारीक धार लावून जशा पद्धतीने आपण बेसन बनवतो तशा पद्धतीने हा चीक जो आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर जे भांड्यामध्ये माझ्या शिल्लक होतं पातेल्यामध्ये चीक, त्यामध्येही मी ते गरम पाणी काढून ठेवलेलं होतं ते घातले आणि ते आता भांडं इसळून घेऊन ते यामध्ये मी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा चीक जो आहे तो आपला आत्ताच तयार झालेला नाही. तर आता हा चीक जो आहे तो हलक्याशा यामध्ये गुठळ्या बनतात सुरुवातीला. तर या आपल्याला अशा ताक ताकद लागते हे चीक बनवण्यासाठी. तर ताकद लावून आपल्याला हे चमच्याने पाहू शकता अशा पद्धतीने हे पूर्ण जे आहे तो चीक हटवून घ्यायचा आहे. हे करण्यासाठी खूप ताकद लागते, त्यासाठी संयम पाहिजे आणि ताकद पाहिजे. तर पायाने हे भांडं आपल्याला पकडायचंय, त्यामुळे आपण जोर लावू शकतो याला. तर पायाने पाहू शकता, म्हणून मी बेडशीट अगोदरच खाली टाकून ठेवलंय. हे गरम असतं खूप, तर बेडशीटने पायाने हे पकडायचं आणि हाताने हा चीक जो आहे तो छान असा घट्ट असा हाटून घ्यायचा. तर हाटल्यानंतर हे जे पळीला लागलेलं असतं ते चमच्यानी किंवा तुम्ही हाताने करू शकत असाल तर हाताने थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि हे आपल्याला सर्व पळीचा जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि जो आपल्या जे पातेल्याला लागलेला इकडे तिकडे चीक आहे तो पण आपल्याला सर्व हाताने किंवा चमच्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. हा सर्व चीक अशा पद्धतीने हाताने पाण्याचा हात घेऊन घेऊन आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि हे आत्ताच तयार नाही तर चीक पाण्यामध्ये ह्या चीक टाकल्यापासून आपल्याला एक दहा ते बारा मिनिट लागतात आपला चीक शिजण्यासाठी. तर आता हे वापस आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून हे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. त्यासाठी आपलं भांडं जे आहे चीक हाटायचं ते जाड बुडाचं असलं पाहिजे. तर जाड बुडाच्या भांड्याचाच वापर करा, पातळ बुडामध्ये हे आपलं करपतं खालून. तर हे मी आता गॅसवरती लो फ्लेमवरती एक पाच ते सात मिनिटासाठी ठेवलेलं आहे. याला झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती हे एक पाच मिनिट तरी आपल्याला ठेवून घ्यायचंय. तर मी झाकण ठेवलं होतं, आता पाच मिनिट झालेले आहे. तर पाहू शकता आपल्या चिकाचा कलर जो आहे तो बदललेला आहे, वेगळा झालेला आहे थोडा. तर हे आणखीन उतरवून गॅसच्या खाली घ्यायचं. सेम पहिले जसं केलं होतं आपण तशाच पद्धतीने हे व्यवस्थित भांडं आपल्याला पकडायचं आहे आणि एकदम ताकद लावून आपल्याला हा चीक जो आहे तो अशा पद्धतीने आणखीन मिक्स करून घ्यायचा आहे. जशा पद्धतीने आपण भाजी कशी एक दोन वेळेला हलवून मिक्स करून बघतो आपली शिजले का नाही का, तशा पद्धतीने हा चीक जो आहे तो खालचा वरी वरचा खाली व्यवस्थित व्हावा. पण हा घट्ट असतो त्यामुळे याला ताकद लावून करावं लागतं, म्हणून हे काम खाली उतरवूनच करा शक्य तेवढं. तुम्ही किचन वट्यावर करत असाल तरीही खाली तुम्ही हे फरशीवरती उतरून ठेवू शकता आणि अशा पद्धतीने हे हलवून मिक्स करून तुम्ही नंतर गॅसवरती किचन वट्यावरती तुम्ही आपलं जे भांडं आहे ते वापस ठेवू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा सर्व चीक जो आहे तो माझा खूप छान शिजलेला आहे, एकही गुठळी यामध्ये झालेली नाही. शांततेने हे काम करायचंय, खूप गडबड घाई करायची नाही. त्यासाठी थोडं तुम्ही कधी बनवलं नसेल तर अर्धा किलोचंच बनवून पहा, ते तसं केल्यानंतर सोपं जातं बनवण्यासाठी, कारण चीक हाटण्यासाठी थोडी ताकद लागते, घट्ट असतं म्हणून. तर आता हे दोन वेळेला प्रोसेस आपल्याला करायचे किंवा एक वेळेला केली तरीही चालेल. तर आता माझा चीक जो आहे तो बारा मिनिटांमध्ये तयार झाला शिजून. तर पाहू शकता मस्त असा चीक शिजलेला आहे. तर आता यापासून आपल्याला कुरवड्या बनवायच्या आहेत. तर छोट्या चमच्याच्या मदतीने हा चीक जो आहे तो सगळा आपल्याला, आम्ही याला शेवगा बोलतो, कोण सोऱ्या बोलतो, कोण चकलीचा साचा बोलतं, तर जे तुम्ही काय बोलत असाल ते हे शेवग्यामध्ये चीक भरून घ्यायचा आहे आणि याला शेवची प्लेट घालायची. तुमच्याकडे किती मोठी छोटी असेल कुठलीही चालते याला. तर अशा पद्धतीने पूर्ण चीक जेवढा बसेल यामध्ये तेवढा थोडा थोडा करून असा घालून घ्यायचा आहे. आणि हे काम आपल्याला गरमागरमच करावं लागतं, थंडमध्ये आपली कुरवडी जी आहे ती चांगली बनत नाही किंवा या शेवग्यामधून ते बाहेर येत नाही, तर त्यासाठी हे काम जे आहे ते गरमागरम करावं लागतं. तर तुम्ही एक दोघी जणी असाल तर ठीक आहे, पण कमी असाल तर आपल्याला हे काम जे आहे ते पटपट <clears throat> पटपट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला शेवगा जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि हे आता आपल्याला कुरवडी घालण्यासाठी तयार आहे. तर व्यवस्थित आपला शेवगा बंद करून घ्यायचा आहे. रुमालचा वापर करा तुम्ही.
हा शेवगा जो आहे तो पोळतो चीक गरम असल्यामुळे. तर त्यासाठी अशा पद्धतीने रुमालाने पकडा आणि व्यवस्थित असं गोल गोल फिरवून गोल प्रोसेस ह्याची सेमच असते, जशी आपण शेव बनवतो तशा पद्धतीनेच बनवायचे. <clears throat> तर अशा पद्धतीने बनवून आपल्या कुरवड्या ज्या आहेत ते तयार होतात. तर घालते वेळेला छोट्या छोट्याच घाला, कारण हे वाळण्यासाठी आपल्याला एक तीन ते चार दिवस लागतात. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली एक ते दोन दिवस ठेवा आणि नंतर गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये ऊन येत असेल तर ताटामध्ये ते तुम्ही हे कुरवड्या ठेवून नंतर वाळवू शकता. पण शक्य तेवढं तर टेरेसवरती किंवा अंगणात हे उन्हामध्ये घालण्याचाच प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने छान हलक्या हाताने या कुरवड्या ज्या आहेत ते छोट्या छोट्या अशा बनवून घ्यायच्या आहेत. तर माझ्या कुरवड्या तर खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा प्रकारच्या झालेल्या आहेत. तर मी इथं अशा पद्धतीने या कुरवड्या ज्या आहेत ते घालून घेते. तर पाहू शकता किती मस्त असा पांढरा शुभ्र आपला चीक तयार झालेला आहे. त्यासाठी सर्व टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करा, संयम ठेवा, आरामात काम करा, थोडं थोडं हे करून बघा, कारण एकदा बनवलेलं हे कुरवडी जे आहे ते दोन वर्ष तरी खराब होत नाही. चांगलं तुम्ही याला वाळवलं तर ही कुरवडी आपली दोन वर्ष पण खूप चांगली टिकते. तर अशा पद्धतीने माझ्या कुरवड्या ज्या आहेत ते पाहू शकता किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरवड्या झालेल्या आहेत. तर सेम याच पद्धतीने मी ज्या बाकी राहिलेल्या आहेत त्याही घालून घेते. तर पाहू शकता असंच सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायचे आणि या प्रोसेसनेच आपल्याला कुरवड्या ज्या आहेत ते पूर्ण छान गोल असं दोन्ही हात आपले गोल गोल फिरवत जायचे आणि छोटीशी कुरवडी झाली की आपला वरचा हात जो आहे तो फिरवायचा बंद करायचा आहे आणि तो चीक या तारा ज्या आहेत त्या अशा तोडून घ्यायच्यात. तर ते फिरवायचं आपलं बंद झालं की ते आपोआपच तुटतात, नाहीतर असं एका साईडला आपल्याला खेचायचं आहे. तर मस्त अशा आपल्या गोल आणि छान अशा चांगल्या शेपमध्ये कुरवड्या तयार झाल्यात. तर माझी मुलगी होती ती ते बनवते, तिने पण खूप छान बनवल्या. तर पाहू शकता माझ्या कुरवड्या ज्या आहेत ते संपूर्ण अशा घालून झालेल्या आहेत. तर एक किलोच्या कुरवड्या बनवण्यासाठी आपल्याला कमीत कमी एक तास तरी दिला पाहिजे आपला चीक शिजवून त्या बनवेपर्यंत, त्यासाठी वेळही लागतो. तर आता दिवसभर या कुरवड्या कुरवड्या माझ्या उन्हामध्ये सुकलेल्या आहेत. तर पाहू शकता या वरच्या बाजून छान अशा सुकलेल्या आहेत, कलरही आपला जसा होता तसाच राहिलेला आहे. आणि आता हे आपल्याला काढून ठेवायच्यात. तर ह्या पलटून पाहू शकता खालच्या बाजूने ह्या ओल्याच आहेत. तर ह्या आपल्याला आणखीन दोन ते तीन दिवस वाळवायला ठेवायच्यात. तर तत्पूर्वी आपल्याला हे काढून आपल्याला काढून ठेवून द्यायच्यात. तर अशा पद्धतीने या उलट्या ठेवायच्यात. तर इथं पाहू शकता कलर किती मस्त असा पांढरा शुभ्र आहे कुरवडीचा. तर हे मी काढून ठेवलंय. आता हे दुसऱ्या दिवशी आपल्याला आणखीन वाळू घालायचंय. तर इथं मी दुसऱ्या दिवशी पण आता वाळू घातलेला आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने या उलट्या आपल्याला दुसऱ्या दिवशी वाळवायला ठेवायच्यात. आणि हे प्रोसेस आपल्याला एक तीन ते चार दिवस करायचे. पूर्ण कुरवडी आपली वाळली पाहिजे ही काळजी घ्यायची आहे, कारण चीक बनवायला खूप मेहनत लागते आणि थोड्यासाठी आपली कुरवडी खराब होऊ नये यासाठी या खूप चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथं माझ्या सर्व कुरवड्या ज्या आहेत ते वाळून छान तयार आहेत. तर पाहू शकता कलरही आपला खूप मस्त आलेला आहे, तारही याची खूप छान बनलेली आहे. तर मी बारीक तारेचा उपयोग केलेला आहे, तुमच्याकडे जी प्लेट तुमची शेवग्याची अवेलेबल असेल त्याने तुम्ही करू शकता. तर पाहू शकता मस्त अशी आपली कुरवडी जी आहे ते बनवून तयार आहे. तर आपण हिला आता लगेच तळणार आहोत. तर मी दाखवते हातात घेऊन की हे कसं बनलेलं आहे कुरवड्या ते. तर माझ्या तर कुरवड्या खूप छान झालेल्या आहेत, तुम्हीही सेम अशा प्रकारेच बनवू शकता. तर पाहू शकता किती पांढऱ्या शुभ्र प्रत्येक तार जी आहे ती आपली वेगळी झालेली आहे. छान ह्या वाळलेल्या आहेत, त्यासाठी वाळवताना पण काळजी घ्या, थोडेसे वेळ लागतो पण कुरवडी जी आहे ती आपली खूप छान बनते. तर पाहू शकता किती मस्त अशी आपली कुरवडी बनवून तयार आहे, दोन्ही बाजूनीही खूप छान वाळलेली आहे. तर चला आता आपण लगेच तळायला घेऊयात. तर कढाईमध्ये तेल गरम करायचंय, चांगलं गरम झाल्याच्या नंतरच कुरवडी ही आपल्याला तेलामध्ये घालायची. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली कुरवडी किती छोटी होती पण फुगताना पहा किती मस्त फुगलेली आहे. तर माझी कुरवडी इथे तळून तयार आहे. तर चला आता आपण अशाच पद्धतीने बाकीच्या कुरवड्या ज्या आहेत त्या तळून घेऊ शकतो. तर आमच्याकडे सणाच्या दिवशी कुरवडी आणि पापड हे बनवलाच जातो. जेव्हा जेव्हा पुरणपोळी बनवली जाते त्या दिवशी कुरवडी आणि पापड हा पाहिजेच. त्यासाठी गावी तर बायका खूप मेहनत घेतात, कारण बोलतात वर्षभर आपल्याला सणासाठी हे पाहिजे असतं, म्हणून अशा पद्धतीने मेहनत घेऊन हे बनवलं जातं. थोडीशी मेहनत लागते पण याचं फळ आपल्याला वर्षभर खायला मिळतं. तर इथं माझ्या कुरवड्या ज्या आहेत त्या अशा मस्त अशा तळून तयार आहेत. छान मस्त पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत कुरवड्या ज्या आहेत त्या आपल्या बनवून तयार आहेत. थोडासा व्हिडिओ लांब झाला असेल पण प्लीज पूर्ण पहा आणि रेसिपी फॉलो करा. अशाच पद्धतीने तुम्ही फॉलो केली असेल तर तुमची कुरवडीही खूप छान बनते. तर चला आजचा आपला व्हिडिओ इथेच आपण थांबूयात. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल माझी कुरवडी बनवण्याची प्रोसेस तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवर प्रेस करा, यामुळे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि आजच्या आपली प्रोसेस आवडली असेल कुरवडी बनवण्याची तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण कुरवडी बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि खूप मेहनतीने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर धन्यवाद.